शुभप्रभात मित्रांनो. तर आता आपल्या गाड्या पाहू शकता तुम्ही इथे लागलेल्या आहेत आणि आता आपण आलेलो आहोत हर्षवाडी या गावामध्ये आणि चाललेलो आहोत हरिहरगड ट्रॅक करायला. तर आता इथे आपल्याला सुरुवातीला वन विभागाची पावती फाडावी लागते. तर पाहू शकता दादा इथे पावती फाडतोय.
बंटी नाही का ग्रुप लीडर?
तर हे बघा गाड्या वगैरे इकडे आहेत.
ग्रुप लीडर बंटी नाही का? रोहित दादा गोले असा आमच्या
रोहित दादा गोले, रोहित दादा गोले.
तर गर्दी बघू शकता मित्रांनो. आता पहाटेचे साडेचार वाजले, साडेचार पाच वाजलेले आहेत. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातल्यामध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत हरिहर ट्रॅक करायला. तर बघू शकता आता माझ्या मागे जे दृश्य दिसतंय पहाटेचं, किती प्रसन्न असं दृश्य दिसतं आपल्याला. तर आणि आपण रात्री निघालेलो बारा वाजता निघालो आणि आता आपल्याला यायला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे काय घरी ब्लॉग चालू केला नाही. तर आता आपण इथे ब्लॉगची सुरुवात करतोय आणि या हर्ष हर्षवाडी या गावातून आपण ट्रॅकसाठी सुरुवात केलेली आहे.
अरे सीन केलं पाहिजे आपण रे.
कुठे भेटले? इथे भेटेल.
सीन केलं पाहिजे पॉवर.
Hi sir.
आतापासूनच भावांचे जोश हौद जोश चालू झालेला आहे.
अरे उद्या ऊन मला की मजा येईल रे. दोन मिनिटं, दोन मिनिटं. I love you.
Focus हलवला, फोकस हलवला.
चल ना, व्हिडिओ का जात नाही.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता माझ्या मागे ते बाबा आहेत, ते कसे पाण्याच्या बाटल्या डोक्यावरती घेऊन हा गड चढतायत. तर हे पहा, तर ह्यामागे यांचे मेहनत परिश्रम आहेत, त्यामुळे आपण गडावरती आल्यावरती खाण्याच्या किंवा पिण्याच्या पाण्याच्या ज्या किमती आहेत त्या थोड्या आपल्याला महाग भेटतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय जय शिवाजी. तर मित्रांनो, आता आपण चालून थोडे वर आलेलो आहे आणि माझ्या पा मागे पाहू शकता तुम्ही जे
आता नाही फोटो काढायला माझे हात खाली पडतात रे.
अरे आपल्याला ऊन नाही भेटले ना.
हरिहरचं जे दृश्य आहे किती रोमांचक, किती सुंदर दिसतंय आणि भारी.
ते खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप सुंदर आहे. हे दृश्य पाहून आमचं मन भारावून गेलेलं आहे.
आता कधी त्या पायऱ्या ज्या
या निसर्गरम्य वातावरणात आम्ही हरवून गेलेलो आहे या सुंदर वातावरणात.
जगप्रसिद्ध पायऱ्या आहेत त्या आता आपण काहीच थोड्या वेळात सर करणार आहोत.
हे नाही
एकदम थ्रिलिंग फील आपल्याला येणार आहे. आणि याच या पायऱ्यांना घाबरून आपले काही मित्र आलेले नाही आहेत आणि काही मित्रांच्या आईने पाठवलेलं नाही आहे.
अरे रोहित पितो अरे पितो हा शाबास. त्यांचं नाव त्यांचं नाव आहे नीरज नीरज जाधव.
काही काही मित्रांच्या बायकोनी गर्लफ्रेंडनी पाठवलेलं नाहीये, त्याच्यामुळे.
तर मित्रांनो, काही अंतर पार करून आपण आलेलो आहोत गडाच्या मध्यभागी आणि येथून हे गडाचं दृश्य आपण पाहू शकतो. खूप मनाला प्रसन्न करणारं असं हे दृश्य आहे आणि नाशिकमध्ये असलेला हरिहर हा किल्ला जगभरात प्रसिद्ध आहे. हरिहर किल्ला प्रसिद्ध आहे तो त्याच्या सुंदरतेसाठी आणि पंच्याऐंशी डिग्री काथळामध्ये कोरलेल्या या तीव्र चढावाच्या पायऱ्यांसाठी. आणि ह्या पायऱ्यांचा अनुभव घेण्यासाठी जगभरातून अनेक पर्यटक, ट्रॅकर्स येथे येत असतात आणि आपणसुद्धा पहिल्यांदा आलेलो आहोत. आणि आपले मित्रमंडळी पाहू शकता येथील जे दृश्य आहेत ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये क्षण टिपण्याचं काम करतायत आणि हे दृश्य खूप सुंदर असं दृश्यही आहे आणि खूप धुकं पसरलेलं आहे. तर आता आपल्याला पाहूया वरती जाऊन ते दृश्य कसं दिसतंय.
सुप्रभात सुप्रभात मित्रांनो, आज आपण आलोय हरिहर किल्ल्यावर. किल्ल्याचे निसर्गरम्य क्षण तुम्ही पाहू शकता, किती ढगाळ वातावरण आहे इकडे. आपल्यासोबत काही मित्र मिसिंग आहेत, काही मित्र बायकोच्या गर्लफ्रेंडच्या कारणामुळे आले नाही, त्यांना गर्लफ्रेंडनी पाठवलं नाही. काही मित्र फट्टू होते, ते हा गड चढण्यासाठी घाबरत होते, त्या त्यामुळे आले नाहीत. त्या मित्रांना असे काय सांगू, एवढं सुवर्ण क्षण त्यांनी काय बोलतात त्याला <laughs> मिस केलेले आहेत, हरवले.
मिस केलेले आहेत
खरंच खूप काही असे
काही क्षण, जे जगायचे क्षण होते ते त्यांनी मित्रांसोबत.
हीच ती वेळ असते मित्रांनो आयुष्याची मजा करायची. तो मित्र चांगला नाही, त्याला राग येईल परत, मला आवडणार नाही त्याला राग आलेला, पण खरंच आम्ही त्याला खूप मिस करत आहोत. त्याच्यासाठी एक गाणं होऊन जाऊ दे. आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन नाही, तुझ्या पायऱ्या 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 चढीन.
तर अर्धा तासाच्या प्रवासानंतर आता आपण आलेलो आहोत हर्षवाडी आणि निरगुडपाडा या दोन गावातून इथे रस्ता एकत्र येतो. तर इथे बोर्डसुद्धा लावलेला आहे.
हरिहर किल्ला हर्षवाडी आणि निरगुडपाडा तर या दोन गावातून इथे रस्ता येतो आणि हा सरळ रस्ता जातो तो गडाच्या पायथ्याशी. तर आपण जाऊ पुढे. तर थोड्याच अंतरावरती आपण आलेलो आहोत आणि आपल्याला इथे वेताळदेवाचे मंदिर लागलेले आहेत. तिथे आता आपण दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. हर हर महादेव.
काय ढग आहे ना. चादर कधी भेटेल आपल्याला बघायला?
<laughs> इकडे माझा होय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के भारत माता के हिंदू धर्म के देशासाठी जगायचं र,
जय, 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 जय. देशासाठी जगायचं र,
शुभान सांगावा धाडलाय र,
शुभान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शुभान सांगावा धाडलाय र,
शुभान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देवा धर्माची आन हाय,
देवा धर्माची आन हाय,
बेईमान कोणी वयाचं नाय,
बैमान कोणी व्हायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाय,
आपला इमान सोडायचं नाही,
एका दिलान नांदायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
एका नांदायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शुभान सांगावा धाडलाय र,
शुभान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
तोरणा घेऊन राजान,
तोरणा घेऊन राजान,
तोरान बांधलं राज्याचं,
तोरण बांधलंय राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
स्वराज्य होया मर्दानुर, देशासाठी जगायचं र,
स्वराज्य हो या मर्दानुर, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र.
शुभान सांगावा धाडलाय र,
शुभाने सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
तर मित्रांनो हे बघा, आता पाहू शकता इकडनं ज्या सीड्या आहेत. तर आपण थोडा वरती येऊन पुन्हा मित्रांचा फोटोशूट चालू झालेला आहे. आणि या धुक्यामध्ये हरिहरगडाचे ज्या पायऱ्या आहेत त्या आपल्याला क्लिअर दिसत नाही आहे. तर मित्रांनो चला फायनली आपण आता या पायऱ्या चढायला घेऊया. फोटो काढण्याच्या नादामध्ये गर्दी वाढत गेली आणि त्यामुळे आता आपण मागे राहिलो, गर्दी वाढतच चालली आहे. तर आता आपण या पायऱ्या चढायला सुरू करूया. तर या पंच्याऐंशी डिग्री पायऱ्या जगप्रसिद्ध असणाऱ्या पाहतोय आपण आणि चढतोय. तुम्ही माझ्या हाताच्या इथे पाहू शकता, एक खोप दिलेली आहे, तिथे पकडून आपण थोडं वरती चढायला आपल्याला मदत मिळते.
आणि दादा हे जरुरी आहे. हा जस्ट दोन मिनिटं आता झालं.
तर हे बघा मित्रांनो, आता ह्या सीड्या आम्ही वरती चढून आलेलो आहोत आणि तुम्ही इथे खोप पाहता ही हे बघा, इथे प्रत्येक प्रत्येक पायरीवरती तशी एक खड्डा केलेला आहे वरती चढताना. तर.
आणि आठ वाजले आहेत आणि माझ्या मागे बघू शकता अजून धुक्याची चादर पसरलेलीच आहे. हालत खूप बिगार आहे, पण मजा आली हा गड सर करून. आणि इकडे जिकडे तिकडे पाहतो तिकडे फक्त धुकंच आणि सर्व पर्यटक या हरिहर गडाला भेट देण्यासाठी आलेले. आणि कधी आलात तर विकेंड सोडून मधीच या, जेणेकरून तुम्हाला वरती यायला किंवा खालती उतरायला कसल्या प्रकारचा त्रास होणार नाही.